सर्व बांधवांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, मी Prashant Pawar निरपेक्ष या यूट्यूब चॅनल व Prashant Pawar या फेसबुक पेजवर आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. बांधवांनो, गेल्या आठ दिवसापूर्वी आपण भारतातला लोकशाहीचा सर्वोच्च असा सण म्हणजे स्वातंत्र्याचा दिवस साजरा केलेला आहे. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी आपल्याला इंग्रजांच्या पारतंत्र्यातून भारत हा मुक्त होऊन आपल्याला स्वतंत्रता मिळाली आहे. परंतु ह्या अठ्ठ्याहत्तर वर्षात अनेक स्थित्यंतर आले. भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली. भारतातील माणूस चंद्रावर जाऊन आला, भारतात मंगळावर जाऊन आला, अशा अनेक पद्धतीचे अनेक प्रकारचे प्रगती आपल्या भारताने केलेली आहे. परंतु ह्या अठ्ठ्याहत्तर वर्षात एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवते की ती म्हणजे जरी अठ्ठ्याहत्तर वर्ष आपल्याला स्वातंत्र्यता मिळून झालेली आहेत तरी सुद्धा आपल्या परिसरातली, आपल्या देशातील स्त्री ही सुरक्षित आहे का? कारण गेल्या महिन्याभरापूर्वीपासून आपण जर बघा बघाल तर भारतात अशा भरपूर घटना घडल्या की त्यात आपल्या भारतातील स्त्री ही सुरक्षित नसल्याचं आपल्याला बघण्यात आलं. गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी आपण जर बघाल तर कोलकात्याची एक आपली डॉक्टर भगिनी ती अक्षरशः एका नराधमाने म्हणजे अनेक नराधमांनी तिच्यावर बलात्कार करून तिला अक्षरशः तिचे लचके तोडत तिचा खून केलेला आहे. त्याचप्रमाणे एक बदलापूरमधून मधली एक शाळकरी विद्यार्थिनी आहे, ती सुद्धा या नराधमांच्या जो अत्याचार आहे त्याला बळी पडलेली आहे. हे काही नवीन नाही, हे फक्त समाजापुढे आलेले हे प्रकरण आहेत. असे अनेक प्रकरणं आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात हे घडत असतात. कोपर्डीच्या ताईचाच विषय घ्या. कोपर्डीच्या ताईची जेव्हा बलात्कार करून हत्या झाली त्यावेळेस अनेक मोर्चे निघाले, कॅन्डल मार्च झाले, अनेक ठिकाणी निदर्शने झाली, अनेक ठिकाणी निषेध यात्रा झाल्या. परंतु याचं आपल्याला फलित मिळालं तरी काय? कारण प्रत्येक वेळा जेव्हा असा एखाद्या भगिनीवर, एखाद्या महिलेवर असा अत्याचार होतो त्यावेळेस अनेक कॅन्डल मार्च काढले जातात, अनेक मोर्चे काढले जातात, अनेक ठिकाणी निषेध होतो, अनेक ठिकाणी निवेदनं दिले जातात. परंतु ह्या निवेदनांचं पुढे होतं तरी काय, हा प्रश्न एक सर्वसामान्य भाबड्या माणसाला, भाबड्या माणस सर्वसामान्य माणसांना पडलेला आहे. कारण नुसतं निवेदन देऊन काही होणार नाही. कारण निवेदन देऊन आणि मोर्चे काढून जर असे प्रकार थांबले असते तर हे प्रकार कदाचित केव्हाच थांबले असते. कारण दिवसेंदिवस या प्रकारांची तीव्रता अतिशय वाढत आहे. कारण आत्ताच महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम महाराष्ट्र शासनाचा आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या भारतातील स्त्रियांना आर्थिक रोजगारापेक्षा त्यांना सुरक्षितता खूप महत्त्वाची वाटत आहे. कारण अशा ज्या घटना बघ घडताना जो व्यक्ती बघेल तो त्याच्या मुलीला, त्याच्या बहिणीला आणि त्या मुलीच्या घरच्यांना असं वाटणार नाही की आपल्या मुलीने काही शिकावं आणि शिकण्यासाठी बाहेर जावं. कारण बाहेर जाणारी जी मुलगी आहे ती सुरक्षितच नाही तर आपल्या मुलीने शिकून करायचं तरी काय, अशी भावना मुलीच्या घरच्यांना, मुलीच्या भावाला, मुलीच्या वडिलांना वाटायला लागलेली आहे. म्हणून या अशा योजना राबवतानाच आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या भारतातील स्त्री सुरक्षित आहे का हा विचार तिथे केला गेला पाहिजे. कारण आपण स्वतंत्र भारतात राहतो. स्वतंत्र भारतात अनेक महिलांसाठी अनेक योजना आहेत. अनेक राजकीय पक्षांकडून वल्गना केल्या जातात की स्त्री पुरुष समानता, स्त्रियांना या ठिकाणी इतका वाटा, या ठिकाणी तितका वाटा, स्त्रियांसाठी असं, स्त्रियांसाठी तसं. परंतु अशी काहीतरी योजना आली पाहिजे की स्त्रिया ह्या चोवीस तास घरातून निर्भयपणे बाहेर पडू शकतात. अशी काहीतरी योजना आली म्हणजे स्त्रियांचं जगणं सुकर होईल. म्हणून एक सर्वसामान्य नागरिक या नात्याने मी शासनाकडे व सरकारकडे अशी विनंती करू इच्छितो की आपल्या भगिनी, आपल्या माता भगिनी सुरक्षित कशा राहतील अशी काहीतरी एखादी योजना ही आणली गेली पाहिजे. ह्या व्यवस्थेला नेमकं जबाबदार तरी कोण आहे याच्यावर सुद्धा विचार करण्याची गरज आहे. कारण असे बलात्काराचे अनेक प्रकरणं होतात, अनेक ठिकाणी अत्याचाराचे प्रकरणं होतात, तो कोर्टात ती केस चालते, अनेक वर्ष ती केस चालते, आपल्या आपल्या विस्मृती आपल्या विस्मृतीत हे प्रकरण जातं व प्रकरणाची धग कमी होते. म्हणून जसं सौदी अरेबिया कंट्रीमध्ये, जसं अरब कंट्रीमध्ये जसा न्याय आहे तसा न्याय हा या केससाठी दिला गेला पाहिजे. एखाद्या व्यक्तीला जर तो त्यात दोषी आढळला, फास्ट ट्रॅक कोर्टात त्याच्यावर गुन्हा दाखल करून तो जर दोषी आढळला तर त्याला फाशी वगैरे अशी छोटी शिक्षा न देता त्याला चौकात दगडाने ठेसून मारण्याची शिक्षा दिली गेली पाहिजे. तरच या गोष्टींना कुठेतरी आळा बसू शकतो असं मला वाटतं. तरच अशा गोष्टी करण्यास एखादा नराधम धजावणार नाही असं मला वाटतं. म्हणून यापुढे थोडंसं अनेक गोष्टींसाठी कायदे बदलण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात, अनेक गोष्टी, अनेक संविधान बदलण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात, परंतु हे जर घटना, ही जर हे जे कलम आहे याच्यात जर काही सुधारणा करण्यात आली तर ह्या करण्यात आली तर ही योग्य राहील असं मला वाटतं. कारण जोपर्यंत असं काहीतरी कायद्यात तरतूद होणार नाही तोपर्यंत असे प्रकार कायम चालू राहतील. नुसते कॅन्डल मार्च, नुसते मोर्चे, नुसते निषेध यांनी कुठल्याही प्रकारची या प्रकाराला आळा बसणार नाही. म्हणून सर्वांनी ही मागणी लावून धरली पाहिजे की अशा प्रकारात दोषी आढळल्यास तात्काळ त्याला चौकात ठेसून मारलं गेलं पाहिजे. ह्या मताचा मी आहे आणि ह्या मताच्या सर्वांची सर्वसामान्यांची भावना आहे. एवढे बोलून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.